एक महत्त्वाची बातमी आहे, अवजड वाहनांसंदर्भातल्या जी आरची मनसेकडनं होळी करण्यात आलेली आहे आणि सध्याची महत्त्वाची बातमी आहे, जी आर काढण्यात आलेला होता अवजड वाहनांसंदर्भातला आणि त्याची होळी मनसेने केलेली आहे. अधिक माहिती घेऊयात रिजवान शेख यांच्याकडनं. रिजवान, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, नक्की आपण जर पाहिलं तर वाहतूक विभागाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर एक जी आर काढला गेला होता. तो जी आर असा होता म्हणजे रात्री बारा ते पाच वाजेपर्यंत अवजड वाहने सोडण्यात आलं, परंतु आज जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने एक नवीन जी आर काढण्यात आलेला आहे. जी आरमध्ये आपण जर टायमिंग बघितली तर सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत जो अवजड वाहन तो ठाण्यामध्ये सोडण्यात आला. त्यामुळे मनसे जी आहे ती आक्रमक झालेली आहे आणि मनसेने जे जे नवीन जी आर जिल्ह्याच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे त्या जी आरच्या देखील होळी केलेला आहे. मी सध्या त्या मनसेच्या कार्यालयाच्या कशा पद्धतीने आपण पाहू शकतो की मनसेने जी आहे ती या नवीन जी आरची होळी केलेली आहे. त्यामुळे संपूर्णपणे आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आक्रोश जो आहे तो ठाणेकरांमध्ये दिसून येत आहे आणि मनसेच्या वतीने या संपूर्ण कार्यकर्त्यांनी विशेष म्हणजे अविनाश जाधव जे जिल्हाध्यक्ष त्यांच्या माध्यमातून जे नवीन जी आर काढण्यात आलं त्या जी आरचे देखील होळी खेळण्यात आलेली आहे. आणि संध्याकाळी साडेपाच वाजता ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात ठाणे महापालिकेचे वाहतूक उपायुक्त कार्यालयापर्यंत मोठ्या प्रमाणात जन आक्रोश मोर्चा जो आहे तो वाहतूक संदर्भात मनसेच्या वतीने करण्यात काढण्यात येणार आहे. आणि अविनाश जाधव यांनी सर्व कार्यकर्त्यांना आदेश दिलेला आहे आणि विशेष म्हणजे ठाणेकरांना आवाहन केलेलं आहे की या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग व्हा. जर आपण या आंदोलनामध्ये सहभाग झाला नाही तर भविष्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागणार नाही. आणि आता तरी आपल्याला फक्त अर्धा तास लागतोय, भविष्यामध्ये याच्याहीपेक्षा जास्त जो आहे साडेतीन ते चार तास जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये लागणार. त्यामुळे अविनाश जाधव यांनी सर्व सर्व ठाणेकरांना देखील याच्यामध्ये आवाहन केलेलं आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रिजवान.